राहुल गांधींनी बनावट मतदान प्रकरणाचा भांडाफोड केला. त्यात महाराष्ट्रातील एक विधानसभा मतदारसंघात सहा हजार आठशे एकसष्ट बोगस मतदार नोंदणीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात महाराष्ट्रातील एका विधानसभा मतदारसंघात सहा हजार आठशे एकसष्ट बोगस मतदार नोंदणी प्रकरणावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याच्या तपासात निवडणूक आयोगाकडून मात्र आडकाठी आणल्या जात असून निवडणूक आयोग आवश्यक ती माहिती पोलिसांना उपलब्ध करून देत नसल्यामुळे सहा हजार आठशे एकसष्ट बोगस मतांचा तपास थंड बस्त्यात पडला आहे. महाराष्ट्रातील राजुरा विधानसभा मतदारसंघात सहा हजार आठशे एकसष्ट बनावट मतदार नोंदणी प्रकरणावरून मोठे वादळ घोंगावत आहे. परंतु राज्य मुख्य निवडणूक आयोगाचे अधिकारी पोलीस विभागाला माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे आरोपींना अटक कशी करायची असा प्रश्न पोलिसांसमोर आहे. सूत्रांच्या मते चंद्रपूर पोलीस प्रशासनाने या फसवणुकीची सखोल चौकशी करण्यासाठी निवडणूक आयोगाकडे आतापर्यंत पाच ते सहा वेळा डेटा मागितला आहे, ज्यामध्ये ऑनलाईन अर्जांचे तांत्रिक तपशील, संबंधित मोबाईल क्रमांक, I P address आणि सर्व्हर लॉग यांचा समावेश आहे. तथापि आयोगाने आतापर्यंत कोणताही डेटा दिलेला नाही. डेटाच उपलब्ध नसेल तर आरोपींना अटक कशी करायची? जोपर्यंत निवडणूक आयोग पोलिसांना आवश्यक डेटा प्रदान करत नाही तोपर्यंत खऱ्या सूत्रधारापर्यंत आणि त्यांच्या जाळ्यापर्यंत पोहोचणे कठीण असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघात बनावट मतदारांचे प्रकरण मागील अकरा महिन्यापासून चर्चेत आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जिल्हा निवडणूक अधिकारी तथा तहसीलदारांच्या तक्रारीवरून राजुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून चंद्रपूर पोलीस विभाग या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहे. चंद्रपूर जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहून माहिती मागितली आहे. माहिती अद्याप मिळाली नसल्याने प्रकरणाचा तपास संथ गतीने सुरू असल्याचे दिसत आहे. काँग्रेस नेते व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अठरा सप्टेंबर रोजी दिल्ली येथे पत्रकार परिषदेत महाराष्ट्रातील राजुरा विधानसभा मतदारसंघातील मत घोटाळ्याचा उल्लेख केला होता. त्यानंतर पुन्हा हे प्रकरण ऐरणीवर आले. वीस सप्टेंबरला निवडणूक आयोगाचे सहाय्यक संचालक अपूर्व कुमार सिंह यांनी गांधी यांच्या आरोपाचे खंडन करणारे पत्रक काढले होते. जिल्हा प्रशासनाच्या सतर्कतेमुळे बनावट मतदार नोंदणी वेळेवर थांबवण्यात आली आणि सहा हजार आठशे एकसष्ट अर्ज फेटाळण्यात आले असा दावा केला होता. परंतु या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या पोलिसांना आयोगाकडून माहिती दिली जात नसल्याने या प्रकरणातील बनावट मतदार नोंदणी करणारा सूत्रधार अद्यापही मोकाटच आहे.